Hello guys.
तर हॅलो गाईज, आज आपल्या ब्लॉगला ना अरुणा सुरुवात करणार आहे. तर बोला दोन शब्द.
नाही.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि जय हिंद जय महाराष्ट्र.
जसं शिकवतो.
आपल्या ब्लॉगला सुरुवात करतो. सगळ्यात पहिलं आपण आता नारळ पाणी पिऊन घेऊ. इकडे लगेच पियाच पी लागले डायरेक्ट.
घे.
बस झाला ना, अजून किती देते? आम्ही तिघाच जण आहेत ना.
तुला तुला मग लहान मला दे.
नाही नको, आता आम्ही पेतो आता.
गजरा आणला डहाणू शहरातून.
हा भारी वाटला रे.
ओ my God.
Guys finally आपण पोहोचलेलो आहेत कुठं?
नको आता दर्शन घेऊ द्या पहिले.
पाचमाडच्या मंदिरात. मंदिर तर बघा, ची गावाचं तर काय मंदिर आहे.
नारळ नाही काय नाही तसा.
शपथ काय खतरनाक मंदिर आहे भाई, एक नंबर हो काय अरे यार. हे मला काय वाटलं माहित का, जसं आपण वृंदावनला जाईल नाही काय तसं वाटत सेम.
तुम्ही पण या.
ह्या तरी काय नाही रे, आम्ही कळसुबाईला इतका खतरनाक लोकेशन आहे ना.
एकदा तुला वृंदावनला घेऊन जाण, तू सांगशील म्हणजे काय आहे हे.
चला.
एक नंबर भाई, काही पण सांग हा, मनातच बसली डायरेक्ट जागा. कधी पण आलो रे मी इथे येईन. बापरे, करणार शूट, फोटोशूट करायला लागलाय. वाव बघा गाईज कसं वरती बिरती लावलेलं आहे. वाव काय लोकेशन आहे यार, एक नंबर. मन एकदम मोकळा झाला एवढ्या दिवसातून. माशा तर पहा, हे पहा ना कसं आईची का माशा तर एक नंबर भाई. आता पहा कसं दिसत एक नंबर दिसत.
ब्लॅक गँग जास्त आहे रे.
चला आपण आता पाण्यात फोन बुडू बरं. आवाज नको रे बाबा, काही करतो. हम्म, या भारी लोक. इथं सगळ्यांचा फोन वॉटरप्रूफ आहेत ना, सगळेजण बुडवायला लागलाय. तुझा बुडवणार ना फोन? सगळ्यांचा फोटो. चला दादा, तुझा फोन कोणचा आहे? ऐकूचा. काहीच तुम्हाला एक गोष्ट दाखवते बघा, काय बल्फासाठी काय डोका लावलाय हे बघा ना, कसं किती छान प्रकारे विणलाय ना. सुगरणीचा खोपा आठवला मला हे बघून. वा काय दिमाग लावला इथं, एक नंबर. जो कोणी जे कोणी असतील ह्याचे बनवणारे, डेकोरेट करणारे, त्यांच्यासाठी माझ्याकडून खूप छान, मला तर जाम आवडलाय.
थांबा.
जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटतो लोकेशन एकदा नक्कीच मला सांगा कमेंट करून. तुम्ही पण नक्कीच आहे. बघा ना, इकडे पण किती छान छान बनवलंय सर. वाव, पेंटिंग केले एक नंबर यार. एकदम खुल्ला खुल्ला मन झाला इथे येऊन. हे बघा ना कसा.
माझी युनिकॉर्नची स्टोरी अपडेट झाली.
आई शपथ, खतरनाक ससा आहेत पाय ना. खायजल हो.
ए, खाते.
काहीतरी काय खायला येत असतं.
त्यांना भूक लागली.
काय नाही आणलं त्यांना.
त्यांना ना वेफर वेफर खात जा.
चावजल हो, चावतील चावतील हो नतन.
वेफर वेफर द्या पाहिजे होता त्यांना.
सांगते धर. धर ना. ए धर. ते नाही.
खतरनाक दिसत आहेत ना.
ते दगडे घालत
तर बघा काय इथं कसं सस्य आहेत, तुम्ही बघितलं असतील मग आता दाखवतो तुम्हाला मी, थांबा गाईज.
थांबा बरं, हात हळू खाना.
अरे साला उसको तो देखो कैसा आराम से बैठा ये देखो. अरे भाई, अरे तेरे माँ की उठ.
खतरनाक ना.
खतरनाक आहेत, खतरनाक ना भाई आहे पाय ना कसं.
बसून
टेकला टेकला भाई. अच्छा आयला तर भाई बेकार काम आहे अरे पाय भाई, जवळ लाज पण आहे त्याला भाईला.
हा रे हमारे
बाय तो तो लगे कुठे आहे भाई?
कुठे चालू अरे आम्ही गेलो काय कर काय करायचं
हो ना. अरे तो पाय तो पाय तो अजून तो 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 इच्छा आयला रे जे कुठं आहे भाई होतो पाय.
तो कुठं आहे कुठं आहे जरूर आता रे आम्ही आहो आता तर नको ए
कशात त्याला डिस्टर्ब केलास काय माणूस आहे यार. तो त्याच्यात मध्ये गेला, त्याचा item x x x item गेला, एक्स आयटम गेला तो. आणि लगेच तो दुसऱ्याच्या मागं आला इकडं. आईला भाई बेकार चालू आहे हो हो. तो लगेच तो तिकडे, ती लगेच तिकडं. शपथ खतरनाक काम आहे यांचा. आयला रे. बघू शकता मित्रांनो, असा हा गेट आहे मंदिराचा आणि आतला लोकेशन पण. थांबा रे जरा, फोटोशूट थांबवा तुमचा, थांबा थांबा जरा.
आता मस्त येत होतो.
का
हे बघा गाईज, इथून आता तुम्हाला मी दाखवतो. हा थांबा, इकडं काटा बिटा आहेत. हे बघा इकडं कसा मंदिर आहे गाईज. वाव, क्या खूबसूरत जगह है यार. फायनली निघूया घरी. कोणता मंदिर होता? गणपतीचा मंदिर, पाचमाडचा मंदिर, गणपती मंदिर. Bye bye. आता खूप सारं आपलं झालं फिरून, आता निघूया घरी. काय मामू,
अरे हा
जायचं का नाही घरी?
जा लागेल ना.
मन तर नाही आहे जायला, भारी इथंच वाटत होता ना. भूक आहे, भूक पण खूप लागलंय. चला बाय बाय. आता तुम्हाला आता मी दाखवलाच, जेवढा दाखवता जेवढा होता तेवढा दाखवण्याचा प्रयत्न केला. काही माझ्याकडून राहिला असेल, जे इथले व्ह्युअर्स आहेत तर माफ करा सगळ्यांनी गायचं. ओके. तर हे बघा मित्रांनो, म्हणजे मी इथं आले आले ना, thank you so much पहिल्यांदा तर. कारण की सांगू कसं, हे बघा हे घर बघून घ्या सगळ्यात पहिलं. हे जे इथं बाबा होते ना, इथे जे बाबा होते त्यांनी आम्हाला गाडी लावायला जागा दिली. म्हणजे आम्ही तिकडे आम्हाला गाडी लावायला जागाच नव्हती, तर ते बोलले का इथं लावा, असं माझं घरच आहे. तर म्हणजे इथलं माणसं जे आहेत ना ते खूप छान माणसं आहेत. ते ओळखत होते ना मला, बोलतो डिस्काउंट वगैरे देतो भोजिंगचा. तर म्हणलं हा एकदा नक्की या दुकानावर. मला पण खूप छान वाटलं जेव्हा ते बोलले काही ओळखतो असं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे thank you so much एकदा परत. हे बघा घर एकदा बघून घ्या, आपल्या याच्या बाहेरच आहे.
मंदिराच्या बाहेरच आहे तिथं त्यांनी आम्हाला गाडी लावायला जागा दिली, तर thank you so much. तर आता चला निघूया, काहीतरी भूक पण लागलेली आहे ना, काहीतरी खाऊ आणि निघू घरी.